नमस्कार मंडळी, चला तर आज मस्त अशी recipe चमचमीत मसाले कारलं तुम्हाला बनवून दाखवते मी, तुमच्यावर शेअर करते. तुम्ही मार्केटमध्ये जाऊन ना अशी छोटी छोटी कारले घेऊन आलेली आहेत. छोटी कारली का घेतलेत, कारण की ते अजूनच टेस्टी असतात कवळी कारले. तर मी धुवून घेतलेले आहे स्वच्छ, मागचा आणि पुढचं डेट काढलेला आहे. नंतर त्यात मध्ये एक भाग पाडायचा आहे, कारण की आपल्याला मसाला भरायचा आहे. जर तुम्हाला कवळ्या बिया आवडत असतील तर तुम्ही खाऊ शकता आणि जर जून असेल तर ते आपण टाकू शकतो. तर असे मी भाग करत आहे आणि त्याच्यामध्ये मसाला भरणार आहे. तर मसाला काय काय भरणार आहे ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. तर मी भाग पडलेला आहे आणि कारल्यामध्ये तुम्हाला मीठ चोळायचं आहे, कारण की त्याच्यामध्ये कडवटपणा निघून जाईल आणि स्टीम करायचे आहे. त्यासाठी तुम्हाला त्यातल्या बिया काढायच्या आहेत आणि मीठ असं आतमध्ये चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून कारलं कडू क जे कडवटपणा असेल ते निघून जाईल. तर कढईत एक जाळी ठेवलेली आहे, त्याच्या खाली पाणी ठेवलेलं आहे कढईत आणि त्याच्यावर जाळी ठेवली आहे आणि स्टीम करणार आहे पंधरा मिनटं. त्यासाठी आता मसाला करायचा आहे. तुम्ही ओलं खोबरं घेतलं आहे, तुम्ही सुकं खोबरंसुद्धा घेऊ शकता आणि आवडेल तेवढं शेंगदाण्याचं कूट टाका. शेंगदाणा शेंगदाण्याचं कूट जास्त टाकाल तर अजून छान लागणार आहे हा मसाला. नंतर चवीनुसार मीठ टाका, हळद टाका, धने पावडर असेल तर धने पावडर, जिरा पावडर तुम्ही ॲड करू शकता. माझा हा घाटी मसाला असल्यामुळे त्याच्यात भरपूर सारे असे मसाले अस आहेत, खडे मसाले वगैरे, त्यामुळे मी एक्स्ट्रा त्याच्यामध्ये काही टाकत नाही. तर खूप टेस्टी हा घाटी मसाला असतो आमचा. तर अशा प्रकारे केलेला आहे. नंतर तुम्हाला त्याच्यामध्ये चिंचेचा कोळ जर असेल तर चिंच कोळ टाकू शकता, नंतर लेमन ज्यूस टाकू शकता, नंतर कोकमचं पाणी टाकू शकता. तुमच्यावर डिपेंड आहे काय टाक म्हणजे टाकू शकता तुम्ही. तर मी चिंचेचा कोळ करूनच ठेवलेला असतो, तो ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. पाणी ॲड करत नाही मी, चिंचेचं कोळ. चिंचेचं कोळ का टाकायचं तर थोडेसे आंबट चव येण्यासाठी किंवा कडवटपणा निघून जाण्यासाठी थोडं चिंचेचं कोळ टाकायचं. तर मी दोन तीन टोपण चिंचेचं कोळ टाकलं, कारण मी पा पाणी ॲड नाही करणार आहे किंवा तेल ॲड नाही करणार आहे त्यासाठी. तर अशा प्रकारे लसूणची पण पेस्ट टाकायची आहे, मी लास्टला टाकले. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तर अशा प्रकारे हा एक जीव मसाला करून घ्यायचा आहे आपल्याला. एक जीव मसाला केल्यानंतर आपल्याला कारल्यामध्ये भरायचा आहे. तर तुम्ही बघू शकता ओलं खोबरं घेतल्यामुळे अजून थोडंसं मस्त टेस्ट होणार आहे. सुकं पण तुम्ही घेऊ शकता, ॲड करू शकता. तर तुम्ही एकदा ओल्या खोबऱ्याने पण ट्राय करा. नंतर त्याच्यात भरून ठेवायचे आहे. स्टीम छान झालेलं आहे, पंधरा मिनिट मी ठेवलेलं होतं आणि गरमच होते, कारण की जेवणाचं टायमिंग होतं माझं, त्यामुळे पटापट मला करायचं होतं, त्यात व्हिडिओ पण शूट करायचा होता, तर एवढं सगळं करावं लागतं. तर अशा प्रकारे भरून घेत आहे मी सगळी कारली आणि त ह्याच्यामध्ये कढईमध्ये फ्राय करणार आहे. तुम्ही तव्यामध्ये, पॅनमध्ये त्याच्यामध्ये पण फ्राय करू शकता.
तर मी स तर मी सगळी कारली भरून घेते आणि तुम्हाला दाखवते लास्टला. तर सगळी कारली मी भरून घेते आणि आता एका कढईत तोपर्यंत मी तेल तापायला ठेवलेलं आहे, कारण की कढईत मला करायचे आहे फ्राय. छानपैकी असं फ्राय करायचं आहे, कारण की ह्याच्या आधी आपण स्टीम केलं होतं त्यामुळे ते पटकन शिजून जाणार आहे. तर पाच सहा मिनटं थोडंसं फ्राय होऊन द्यायचं आहे. आणि तुम्हाला जर ग्रेव्ही पाहिजे तर ग्रेव्ही पण जी राहिलेल्या मसाल्याची करू शकता, पण मी सगळा मसाला ह्याच्यात भरला. आणि ग्रेव्ही खाण्यापेक्षा असं ड्रायवालं कारलं नक्की खाऊन बघा. माझं हे कारलं तयार आहे. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा, शेअर पण करू शकता माझी recipe. चला तर मग बाय बाय. नवीन वी चॅनलला सपोर्ट करा. चला तर मग बाय बाय.